यानंतर आणखीन एक ब्रेकिंग बातमी येते. छगन भुजबळ यांच्याशी संबंधित ही ब्रेकिंग बातमी आहे. वाघाच्या जबड्यात हात घालणारे लोक आता वाघाचे मुके कसे काय घेऊ लागलेत असा सवाल छगन भुजबळांनी विचारलेला आहे. वंचित बहुजन आघाडीला आम्ही चार जागांचा प्रस्ताव दिलेला आहे आणि ते बारा जागांवरच ठाम आहेत, पण येत्या चोवीस किंवा पंचवीस तारखेला याबाबत निर्णय होईल अशी आशा आहे असं देखील यावेळेस त्यांनी म्हटलं. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दत्ता कानवटे यांनी.
राज्यात निवडणुकांचे नगारे वाजू लागलेले आहेत. महाआघाडी आज नांदेडमधून प्रचाराला सुरुवात करते आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आता आपल्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल, आजपासून प्रचाराला सुरुवात होते महाआघाडीच्या?
आतापर्यंत जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं निर्धार परिवर्तनाची यात्रा जी आहे संपूर्ण महाराष्ट्रभर केली आणि जवळजवळ नव्वद तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नव्वदपेक्षा जास्त तालुक्यांमध्ये प्रचारसभा झालेल्या आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न समजावून शेतकऱ्यांच्यावर चर्चा केलेली आहे, बेरोजगारीवर चर्चा केलेली आहे, अनेक गोष्टीवर चर्चा केली. त्याचबरोबर काँग्रेसची सुद्धा जे आहे प्रचार यात्रा वेगळे फिरत होती संपूर्ण महाराष्ट्रभर. आणि आता जे आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आज पहिल्यांदा एकत्रितपणे एका स्टेजवरून प्रचार सभेचा नारळ फोडणार आहेत.